दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या शासकीय जिल्हा रुग्णालयात मृतदेह आढळल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. शासकीय जिल्हा रुग्णालयात माळी काम करणारे एकनाथ त्र्यंबक गायकवाड वय वर्ष पंचावन्न, राहणार ललितगाव Nashik यांचा दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास शासकीय जिल्हा रुग्णालयाच्या ओपीडीवरच्या भागावर हा मृतदेह आढळून आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की नेहमीप्रमाणे एकनाथ गायकवाड आपल्या कामावरती आले. रुग्णालयाच्या ओपीडीवरती असलेल्या टेरेसवरती पाण्याच्या टाकीवरती ते काम करण्यासाठी गेले असता त्यांचा पाय घसरून त्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय.
एकनाथ त्रिंबक गायकवाड हे शासकीय रुग्णालयाचे कर्मचारी आहेत. ते इथं माळी काम करतात. ते नेहमीप्रमाणे सकाळी आठ साडेआठ वाजता ड्युटीवर आले. अकरा वाजता ते नेहमी मित्रांबरोबर चहा प्यायला जातात. ते दिसले नाही त्यांना. त्यांना फोन केला तर त्यांनी फोनला पण प्रतिसाद नाही दिला. त्यांचा शोध घेतला तर ह्या टेरेसवर ते अ, पडलेले आढळून आले. त्यांची तपासणी केली तर ते मयत झालेले आहेत. police जागेवर आले, त्यांनी अ, पुढील अ, तपास करीत आहोत.
घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा police घटनास्थळी दाखल झाले होते. यासंबंधी पुढील तपास सरकारवाडा police करताय. दरम्यान Nashik च्या शासकीय जिल्हा रुग्णालयात मृतदेह आढळल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. Bureau report, Daksh news, Nashik.